नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कमी तेलाचे बिना तळता असे गुलगुले बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तव्यावरचे गुलगुले बनवण्यासाठी लागणारे साहित्य, हा एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे मी. हे एक वाटी गव्हाचे पीठ आहे, चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, ही सुंठ घेतलेली आहे आणि दोन वेलची मी बारीक करून घेतलेले आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी असे एक भांडे घेतले, त्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेते, हे बेसन पीठ टाकून घेते आणि हा गूळ पूर्ण टाकून घेते. तुम्हाला गोड कमी जास्त कसं पाहिजे तसं तुम्ही तुमच्या ह्याने टाका. मी हा गूळ पूर्ण टाकून घेते. ह्यामध्ये हे वेलची पूड टाकून घेते मी आणि ह्यामध्ये असं चिमटभर, हे बघा, हे चिमटभरच मीठ टाकून घेते मी. आणि ही आपण सुंठ घेतलेली होती ती अशी मी खिसण्याने खिसते जरा, त्यामध्ये टाकते. ही सुंठ मी यामध्ये खिसून टाकलेली आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून असं मिश्रण करून घेऊया. असं थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण करून घ्यायचं आहे गूळ विरघळेपर्यंत. हे बघा, हे असं मी करून घेतलेलं आहे बॅटर. असं मस्त सगळं दोन्ही एक जूब करून घेतलेलं आहे, एकही गुठळी राहिलेली नाही यामध्ये. गूळ मस्त विरघळलेला आहे. तिकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याला आपण असं तेल लावून घेऊया थोडंसं. तवा तापलेला आहे, आपण याला तेल लावून घेऊया. मस्त असं तेल लावून घेऊ आणि त्यामध्ये हे सोडून घेऊ. आता इकडे तव्यावर आपण तेल सोडून घेतलेलं आहे. आता हे मी पळीनं सोडून घेते, मस्त असं पसरून घेते. असं पातळ असं करून घेऊया. त्याला दोन्ही बाजूने मस्त असं भाजून घेऊया आपण. जरा त्याला त्यामध्ये जरा कडाने तेल सोडून घेते मी. आता हे त्याच्या बाजूच्या कडा रिकाम्या झाल्यात बघा, मस्त अशा. आता हे पलटी मारून घेऊया आपण, दोन्ही बाजून चांगलं मस्त भाजून घेऊ. हे बघा, दोन्ही बाजून आता आपण चांगलं भाजून घेऊया.
हे बघा, दोन्ही बाजूला असं चांगलं मस्त असं भाजलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. खाण्यासाठी तयार झालेलं आहे मऊ असं गुलगुले. हे बघा किती सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे, खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपले गुलगुले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.